नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताची राज्यघटना कव्हर करणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्ही अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा स्वीकार कधी केला? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. दोन नंबरचा प्रश्न, स्वातंत्र्योत्तर भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? याचे उत्तर आहे सुकुमार सेन. तीन नंबरचा प्रश्न, भारतीय घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. चार नंबरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा आत्मा म्हणून कोणते कलम म्हटले? कलम बत्तीस. पाच नंबरचा प्रश्न, मुंबईच्या शेरीफचा कार्यकाळ किती असतो? याचे उत्तर आहे एक वर्ष. सहा नंबर, भारताच्या केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष कोण? पंतप्रधान. यानंतर सात नंबरचा प्रश्न, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाचा? विधानसभा अध्यक्ष. आठ नंबरचा प्रश्न, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोठे भरते? नागपूर या ठिकाणी. नऊ नंबरचा प्रश्न, पोलीस हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? राज्यसूची. दहा नंबरचा प्रश्न, भारतीय संसदेवर हल्ला कधी झाला? तेरा डिसेंबर दोन हजार एक. पुढचा प्रश्न, भारतीय दंड संहितेमध्ये एकूण किती कलमे आहेत? पाचशे अकरा. यानंतर बारा नंबरचा प्रश्न, भा विधानसभा सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे? पंचवीस वर्ष. तेरा नंबर, महाराष्ट्रात महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किती आरक्षण आहे? पन्नास टक्के. चौदा नंबर, समान नागरिक संहिता कोणत्या कलमात आहे? कलम चौवेचाळीस. पंधरा नंबरचा प्रश्न, पंचायत राज पद्धतीचा मुख्य उद्देश काय आहे? लोकशाही विकेंद्रीकरण. सोळा नंबर, महाराष्ट्रात पंचायत राजची अंमलबजावणी कधी झाली? एक मे एकोणीसशे बासष्ट. सतरा नंबरचा प्रश्न, राज्यसभेचे सभापती कोण असतात? उपराष्ट्रपती. यानंतर अठरा नंबरचा प्रश्न, तिन्ही सेना दलांचे प्रमुख कोण असतात? राष्ट्रपती. नागरिकांचे मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमात नमूद आहेत? कलम एक्कावन्न ए. वीस नंबर, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती अनुपस्थिती असल्यास कार्यभार कोण पाहतो? सरन्यायाधीश. यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न, कलम पंधरामध्ये कोणत्या प्रकारचा भेदभाव निषिद्ध आहे? धर्म, वंश, जन्मस्थान, लिंग आणि जात. बावीस नंबरचा प्रश्न, लोकपाल ही संकल्पना कुठून घेतली आहे? स्वीडन देशाकडून. तेवीस नंबरचा प्रश्न, लोकशाहीचा गाभा काय मानले जाते? सत्तेचे विकेंद्रीकरण. चोवीस नंबरचा प्रश्न, राजमुद्रा कुठून घेतली आहे? सारनाथ अशोकस्तंभ इथून. पंचवीस नंबरचा प्रश्न, भारताची अठ्ठावीसवी नगरपालिका महानगरपालिका कोणती आहे? इचलकरंजी. यानंतर सव्वीस नंबरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे उप उगमस्थान कोण आहे? भारतीय जनता. बघा मित्रांनो, सर्व प्रश्न I am P आणि महत्त्वाचे आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघून किंवा बघत चला. यानंतर सत्तावीस नंबरचा प्रश्न, राज्यघटनेची मूलभूत रचना ही संकल्पना कोणत्या खटल्यातून आली? केशवानंद भारती खटला. अठ्ठावीस नंबर, भारताच्या महान्यायवादी पदाची तरतूद कोणत्या कलमात आहे? कलम शहात्तर. कलम वीस काय संरक्षण करते? अपराधांबाबत दुहेरी शिक्षेपासून. आणि तीस नंबरचा प्रश्न, स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमात आहे? कलम एकोणावीस. एकतीस नंबरचा प्रश्न, विधिमंडळाची वर्षातील किमान किती अधिवेशने असावीत? तीन. बत्तीस नंबर, चौदा वर्षाखालील मुलांना काम करण्यास बंदी कोणत्या कलमात आहे? कलम चोवीस. तेहतीस नंबर, प्रस्ताविकेतील मूल्यांचा क्रम काय आहे? सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य. महत्त्वाचा प्रश्न आहे हा. यानंतर चौतीस नंबर बघा, एकेरी नागरिकत्वाची संकल्पना कुठून घेतली आहे? ब्रिटन. पस्तीस नंबर, हिंदी भाषेच्या विकासाचे मार्गदर्शन कोणत्या कलमात आहे? कलम तीनशे एक्कावन्न. यानंतर छत्तीस नंबरचा प्रश्न, पोलीस पाटलांची नेमणूक कोणत्या विभागात होते? महसूल विभाग. यानंतर सदतीस नंबरचा प्रश्न बघा, ज्येष्ठतेचा चढता क्रम काय आहे? हे बघा, कॅबिनेट सचिव, त्यानंतर येतात नीती आयोग सदस्य, नंतर मुख्य निवडणूक आयुक्त, यानंतर सर्वोच्च न्यायालय न्यायाधीश. बघा, हा त्यांच्या ज्येष्ठतेचा क्रम आहे. यानंतर अडतीस नंबरचा प्रश्न, पोलीस पाटलांची नेमणूक कोण करतो? प्रांताधिकारी. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य संख्या किती असते? अठ्ठ्याहत्तर. एकशे आठवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? महिला संरक्षण. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठे कुठे आहेत? नागपूर, औरंगाबाद, पणजी. बेचाळीस नंबर, विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? राहुल नार्वेकर. दोन हजार बावीसपासून हे कार्यरत आहेत. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न, तृणमूल काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे का? नाही, आता हा सध्या पक्ष राहिलेला नाही. यानंतर चौवेचाळीस नंबरचा प्रश्न, गावाच्या विकासाचे अंतिम निर्णय कोण घेते? ग्रामसभा. बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली? एकोणीसशे शहात्तर. तेंडुलकर समितीने काय निश्चित केले? दारिद्र्य रेषेचे परिमाण. यानंतर सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात लांब अधिवेशन कोणते असते? अर्थसंकल्पीय अधिवेशन. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न, माहिती अधिकार कायद्यानुसार माहिती किती दिवसात मिळते? तीस दिवसात. यानंतर एकोणपन्नास नंबर प्रश्न, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार कशाशी संबंधित आहे? सायबर गुन्हे. पन्नास नंबर, पंचायत राज दिन कधी असतो? चोवीस एप्रिल. एकावन्न नंबरचा प्रश्न, आर्थिक आणीबाणी कोणत्या कलमात नमूद आहे? कलम तीनशे साठ. बावन्न नंबरचा प्रश्न, ग्रामपंचायत स्थापनेचा अधिकार कोणाकडे आहे? राज्य सरकार.
त्रेपन्न नंबर, सर्वोच्च न्यायालय न्याय सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? राष्ट्रपती. चोपन्न नंबर, ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? गटविकास अधिकारी. पंचावन्न नंबर, कायद्यापुढे सर्वांना समानतेची संकल्पना कोठून घेतली आहे? ब्रिटनच्या संविधानातून. छप्पन नंबर, कायद्यापुढे सर्वांना समानता हा हक्क कोणत्या देशाच्या संविधानातून घेतलेला आहे? ब्रिटन. सत्तावन्न नंबर, स सर्वांना समान संरक्षणाचा हक्क कोणत्या देशाच्या स संविधानातून घेतला आहे? अमेरिका. यानंतर अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाचा? विधानसभा अध्यक्ष. एकोणसाठ नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्या किती? अठ्ठेचाळीस. साठ नंबरचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? अठराशे बासष्ट मध्ये. यानंतर एकसष्ट नंबरचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळ कोणास जबाबदार असते? लोकसभेला. बासष्ट नंबरचा प्रश्न, लोकसभा खासदार होण्यासाठी किमान वय किती असावे? पंचवीस वर्ष. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न, भारतात मतदान करण्यासाठी किमान वय किती असते? अठरा वर्ष. चौसष्ट नंबरचा प्रश्न, भारतात सांप्रदायिक मतदारांची संकल्पना कोणत्या कायद्यातून आली? भारतीय परिषद कायदा एकोणीसशे नऊ. यानंतर पासष्ट नंबरचा प्रश्न, राज्यघटनेच्या प्रस्तावनेत समाविष्ट शब्द कोणते? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता. मूलभूत अधिकार कोणत्या भागात नमूद आहेत? भाग तीन. यानंतर सदुसष्ट नंबरचा प्रश्न, संविधान दुरुस्तीची तरतूद कोणत्या कलमात आहे? तीनशे अडुसष्ट. यानंतर अडुसष्ट नंबरचा प्रश्न, आर टी आय कायद्यानुसार कोणती माहिती मागता येत नाही? गुन्हेगा गुन्ह्याला उत्तेजन देणारी माहिती. महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. यानंतर एकोणसत्तर नंबरचा प्रश्न, भारतीय नागरिकांचे मूलभूत कर्तव्य काय आहे? देशाचे रक्षण करणे आणि आवश्यकतेनुसार राष्ट्रीय सेवा देणे. सत्तर नंबरचा प्रश्न, भारत डिव्हिडंड देश का मानला जातो? कारण पंधरा ते चौसष्ट वयोगटातील लोकसंख्या जास्त असल्या कारणाने. यानंतर एकाहत्तर नंबरचा प्रश्न, जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती कोणती? स्थायी समिती. बहात्तर नंबर, नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणजे कोण? नगराध्यक्ष. त्र्याहत्तर नंबर, भारत सरकारचा सर्वोच्च विधी अधिकारी कोण आहे? महान्यायवादी. कलम पंधरा काय सांगते? धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून भेदभावास मनाई आहे. यानंतर पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न, कामाच्या ठिकाणी लैंगिक शोषणाविरुद्धचे अधिकार कोणत्या खटल्यातून स्पष्ट झाले? विशाखा विरुद्ध राजस्थान राज्य. यानंतर शहात्तर नंबर, राज्यात घटनात्मक यंत्रणा कोलमडल्यास राष्ट्रपती राजवट कोणत्या कलमांतर्गत लागू होते? कलम तीनशे छप्पन्न. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न, संघ लोकसेवा आयोग व राज्य लोकसेवा आयोग स्थापना कोणत्या कलमानुसार आहे? कलम तीनशे पंधरा. अठ्ठ्याहत्तर नंबर, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार झाली? कलम तीनशे चोवीस. एकोणऐंशी नंबर, जिल्हा नियोजन व विकास समितीचे अध्यक्ष कोण असतात? पालकमंत्री.
ऐंशी नंबर, महाराष्ट्रातील प्रादेशिक असमतोल अभ्यासासाठी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये कोणती समिती स्थापन झाली? व्ही एम दांडेकर समिती. एक्क्याऐंशी नंबर, हेबियस कॉर्पस रिट कधी वापरले जाते? व्यक्ती बेपत्ता झाल्यास. यानंतर ब्याऐंशी नंबरचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय कोणावर बंधनकारक असतात? सर्व न्यायालयांवर, कलम एकशे एक्केचाळीसनुसार. त्र्याऐंशी नंबर, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो? राष्ट्रपती. चौऱ्याऐंशी नंबर, एखाद्या व्यक्तीच्या जीवन किंवा स्वातंत्र्याशी संबंधित माहिती आर टी I कायद्यानुसार किती वेळात मिळावी? तर अठ्ठेचाळीस तासात मिळाली पाहिजे. यानंतर पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न, भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. शहाऐंशी नंबरचा प्रश्न, पंचायत समितीच्या प्रशासकीय प्रमुख व सचिव कोण असतो? गटविकास अधिकारी. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे? संसद. अठ्ठ्याऐंशी नंबर, राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? पंचवीस जानेवारी. एकोणनव्वद नंबर, राज्यपालांना शपथ कोण देतो? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. नव्वद नंबरचा प्रश्न, पोलीस पाटील पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? दहावी उत्तीर्ण. एक्क्याण्णव नंबर, एखादी विधेयक अर्थसंकल्पीय आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर लोकसभा अध्यक्ष यांच्या. ब्याण्णव नंबर, पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? जवाहरलाल नेहरू. यानंतर त्र्याण्णव नंबरचा प्रश्न, नागरिकांचे मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमात नमूद आहेत? कलम एकावन्न ए. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न, घटनात्मक आयोगाचा दर्जा प्राप्त संस्थांची नावे सांगा. केंद्रीय लोक आयोग, भारतीय निवडणूक आयोग आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग यांना घटनात्मक दर्जा आहे. भारताचे स्वरूप काय आहे? धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि प्रजासत्ताक. शहाण्णव नंबरचा प्रश्न, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? राज्यसभा. यानंतर सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? धनंजय चंद्रचूड. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? रमेश बैस. नव्याण्णव नंबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी स्थापन समिती कोणती? के पी बक्षी समिती. शंभर नंबरचा प्रश्न, धर्मनिरपेक्ष व समाजवादी हे शब्द राज्यघटनेत कधी समाविष्ट करण्यात आले? बेचाळीस घटनादुरुस्ती एकोणीसशे शहात्तरनुसार. एकशे एक नंबरचा प्रश्न, पोलीस दलासाठी मूलभूत अधिकारांवर मर्यादा आणण्याचे अधिकार कोणत्या अनुच्छेदात आहेत? अनुच्छेद तेहतीस. एकशे दोन नंबर, ग्रामपंचायत सदस्य किती असते? सदस्य संख्या किती असते? कमीत कमी सात आणि जास्तीत जास्त सतरा. एकशे तीन नंबर, वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद व जिज्ञासुवृत्ती कोणत्या अनुच्छेदात नमूद आहे? अनुच्छेद एकावन्न ए. संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? राज्यसभा. संसदेचे प्रथम सभागृह कोणते आहे? लोकसभा. एकशे सहा नंबर, भारताच्या बावीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण होते? ऋतुराज अवस्थी. एकशे सात नंबर, आठवे परिशिष्ट कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? अधिकृत भाषा.
एकशे आठ नंबरचा प्रश्न, द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? पंधराव्या. पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तर कोणता आहे? जिल्हा परिषद. एकशे दहा नंबर, देशाचे प्रमुख कोण आहेत व राज्याचे प्रमुख कोण आहेत? देशाचे प्रमुख आहेत राष्ट्रपती आणि राज्याचे राज्यपाल. एकशे अकरा नंबर, भारताच्या प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क कोणत्या कलमानुसार आहे? कलम एकवीस. एकशे बारा नंबर, अस्पृश्यता नष्ट करण्याचे कलम कोणते आहे? कलम सतरा. एकशे तेरा, राज्यसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असू शकते? दोनशे पन्नास. एकशे चौदा नंबर, पक्षांतर बंदी तरतूद कोणत्या अनुसूचीत आहेत? दहावी अनुसूची. एकशे पंधरा नंबर, पंचायत क्षेत्र विस्तार कायदा कधी लागू झाला? एकोणीसशे शहाण्णव या वर्षी. यानंतर एकशे सोळा नंबरचा प्रश्न, आदिवासी समाजासाठी वन हक्क कायदा कधी लागू झाला? दोन हजार सहा. एकशे सतरा नंबर, नागरिकांना आरक्षणाची तरतूद कोणत्या कलमानुसार आहे? कलम सोळा. एकशे अठरा नंबर, भारताचे संविधान कधी अंमलात आले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. यानंतर पुढचे प्रश्न पहा, खुनाचा गुन्हा कोणत्या कलमानुसार शिक्षा दिली जाते? बघा, कलम तीनशे दोन. एकशे वीस नंबरचा प्रश्न, जिल्हा परिषदेचे प्रमुख प्रशासकीय पद कोणते? मुख्य कार्यकारी अधिकारी. एकशे एकवीस नंबर, समानतेच्या मूलभूत अधिकार कोणत्या कलमात आहेत? कलम चौदा ते अठरा. एकशे बावीस नंबरचा प्रश्न, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत कोणत्या देशाच्या आदर्शावर आधारित आहे? आयर्लंड. एकशे तेवीस नंबर, भारतीय दंडसंहिता कधी अंमलात आली? अठराशे बासष्ट. एकशे चोवीस नंबर, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटनेचे एकूण एकशे चोवीस प्रश्न आपण या ठिकाणी संपलेले आहेत. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. तर तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.